काल अचानकपणे कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले हे मोहोळमधील तहसील कार्यालयाला भेट दिली. त्याच भेटीदरम्यान ज्या ठिकाणी मोहोळचे तहसीलदार बसायला हवा होते त्या ठिकाणी केंद्रीय मंत्री भरतशेठ गोगावले बसले. कुठेतरी हे तहसीलदाराचा अपमान म्हणावा लागेल. यांच्यावरती तुमची प्रतिक्रिया काय आहे?
काल दुपारी अचानक महाराष्ट्राचे कॅब कॅबिनेट मंत्री शिंदे गटाचे भरत शेठ आलते मोहोळमध्ये. पण त्यांनी आल्यानंतर एक प्रोटोकॉल प्रमाणे त्यांनी तहसीलदारांची भेट घेत घेत असताना त्यांनी त्यांच्या बाजूला खुर्ची बसत असते आणि तहसीलदारची खुर्चीचा मान राखायचा असतो. तहसीलदार ह्या पदा मान राखायचा असतो. तहसीलदार ही व्यक्ती मोहोळ तालुक्याचे दंडाधिकारी आहे. त्यांच्याकडे मोहोळ तालुक्याचा आमदारपेक्षा जास्त अधिकार त्यांना असतो. कुठलीही एखादी कुठलंही शासकीय काम असेल, कुठलीही यंत्रणा राबवायची असेल तो तहसीलदारच्या अंडरच राबवता येत असते. तहसीलदारला एक न्यायालयाचा न्यायाधीशाचा पदवी आहे. तहसीलदार न्यायाधीशाच्या जे आपले न्यायाधीश असतात त्या लेवलचे त्यांना अधिकार आहेत काही. समजा एखाद्या शेतकऱ्याचा कुठला खटला असेल, बांधाचा, वाटाचा, पाण्याचा, रस्त्याचा, हे सर्व अधिकार तहसीलदारला आहेत ते. मग अशा व्यक्तीचा, अशा पदाचा जर तुम्ही अपमान करत असाल, भरत शेठ कोण लागून गेला? भरत शेठ करण्या करणारा देव तसली काळी जादू करून भोम भटसोवा करून निवडून आलेला व्यक्ती आहे, तो तो त्या लायकी लायकीच आहे का तहसीलदार खुर्च्या बसाचा? मुळातच तहसीलदार साहेबांची बी थोडीफार चूक आहे. ते चूक म्हणतात नाही, पण दबावापोटी त्यांनी आपलं उठ उठून उभं राहिलं असतं, पण त्यांनी ती खुर्ची सोडायला नको पाहिली होती. परंतु त्यांनी तसं केलं असेल, पण ह्या भरत शेठनं ती लायकी आहे का त्या खुर्ची बसाची? त्यांना त्या खुर्ची बसावं का? त्या भरत शेठनं आपल्या मोहोळ तहसीलदारचा अपमान केलेला आहे. तो अपमान तहसीलदारच्या खुर्चीचाच असून मोहोळ तालुक्याचा जनतेचा, मोहोळ शहराचा जनतेचा अपमान आहे. त्या भरत शेठचा चौरंग करून त्या ठोकला पाहिजे अशा लायकीचा भरत शेठ आहे. शेठ बीट काय नाही, त्यांना इथनं त्यांना आपल्या मोहोळ शहराची मोहोळ तहसीलदार त्यांच्या पदाची गरिमा राखली पाहिजे होती. त्यांना माफी.
राजन पाटील गटाचे खंदे समर्थक म्हणून आपण ओळखलं जातात, पण भरत शेठ गोगावलेच्या ह्या कालच्या जो प्रकार घडला त्याच्यावर तुमच्या पक्षाकडून कारवाईची मागणी करणार का तुम्ही?
आता मुळात कारवाई करावी ही तर आमची इच्छा आहेच. त्यांनी माफी मागितली तर ठीक आहे, परंतु या मागील काही महिन्यापासून जशी आमदारकी झाल्यापासून अशी मोहोळ तालुक्याच्या एक परंपर परंपरेला त्यांनी डाग लावण्याचं काम केलेलं आहे की कुठं आमदारचं म्हणावं असं कोण गृहीत धरत नाही, कुठला अधिकारी ऐकण्यातला नाही राहिला आता. आणि अं, जे काय आता ह्या सत्तेच्या ह्यात अं, आविर्भावात आहे ते की आमची सत्ता आहे, आम्ही काय बी करू शकता, अशा लोकांना आता आपण दाद मागायची कुणाला? ह्यांच्या ह्यांच्यावरच्या ह्यांच्याच पक्षाने ह्यांच्या कारवाई करायला पाहिजे, ह्यांना शिस्त लावायला पाहिजे. आपण एका एक दोघाला शिस्त लावू शकत असतो, एक दोघाला आपण मागू शकत असतो, पण ही समधीच ह्या लेवलची आहे ती. कुठला पक्षाचा आमदार आहे कळण आहे, कुठला जिल्हाध्यक्ष कळण आहे, कोण कुठल्या पदावर आहे, उ- कुणाचं मिळणार नाही. अशा आताच्या घडीला सध्या अशी परिस्थिती महाराष्ट्रात आहे की कुणाचा मेळ कुणाला नाही. त्या निमित्तानं ज्या त्या पक्षांना आपल्या आपल्या कार्यकर्त्यांना, आपल्या आपल्या नेत्यांना एक शिस्त लावण्याचं काम आहे. एखाद्या वाटलं तर एकनाथ शिंदे गटानं शिबिर घ्यावं त्यांच्या नेते मंडळाचं आणि त्यांना काय प्रोटोकॉल आहे, काय शिस्त आहे ही शिकवावी.